ही जी मनप्रवृत्ती आहे ना, ही कुठल्या म्हणजे एका जागेला म्हणजे अयोध्येत घडलं म्हणजे वेगळं आणि पुण्यात घडलं म्हणजे वेगळं असं काही नाहीये. काल सगळ्या स्त्रिया त्यांनी अशा स्तरावरती स्वतःला साक्षर करावं की स्वतःची सुरक्षा जास्तीत जास्त स्वतः कशी करता येईल याच्याकडे कल त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आता ईव्हीएमच्या बाबतीमध्ये इतके मतमतांतर आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे राष्ट्रीय स्तरावरती राहुल गांधी राहुल गांधी हे एकटे पडलेले दिसत आहेत. पन्नास साठ वर्ष जर तुम्ही मुंबईचा इतिहास पाहिला तिथे सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र राहतात. मुलीच्या घरच्यांना त्या मुलाचं शेतही हवं असतं, त्याला चांगली नोकरी हवी असती, घर तिकडे हवं असतं इकडं, म्हणजे या ते पुढे आल्यानंतर सातत्याने पहिले पाच वर्ष त्यांनी व्यवस्थित राज्य केलं.
सर, आता एका एका ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये एवढा मोठा सोहळा चालू असताना अयोध्येमध्ये जिथं रामजन्मभूमी भूमी आहे, जिथं रामाचं आता परत मंदिर बांधलंय राम भगवानांचं, त्या ठिकाणी एकोणतीस तारखेला एक भागवत कथा ऐकायला मुलगी गेली होती. तर त्या मुलीवर एकोणतीस तारखेला संध्याकाळी दहा वाजता ती बाहेर पडल्यानंतर तिच्यावर बलात्कार करण्यात आला. ती दल दलित तरुणी होती. अशी प्रवृत्ती लोकांकडे, आणि एवढंच नाही तर तिला मारून तिचा मृतदेह नाल्यात टाकला गेला. आता ती गोष्ट आणि ती प्रवृत्ती येते कुठून आणि सरकार यावरती अजूनही का म्हणजे ठोस आपले मुद्दे मांडत नाही आणि अशांना कधीपर्यंत असं घडत राहणार आहे?
नाही नाही याच्यात याच्यात सनी सर, तुम्ही एक पत्रकार आहात, याच्यात फक्त कुठल्या सरकारची किंवा कुठल्या प्रशासनाची प्रशासनाची जबाबदारी असं मी मला वाटत नाही. आपण सुद्धा म्हणजे वैयक्तिक आता समाजात फिरत असतो, आपण बऱ्याच लोकांना भेटतो, लोक आपल्याला भेटतात. ही जी मनप्रवृत्ती आहे ना, ही कुठल्या म्हणजे एका जागेला म्हणजे अयोध्येत घडलं म्हणजे वेगळं आणि पुण्यात घडलं म्हणजे वेगळं असं काही नाहीये. आपण प्रत्येकाने वैयक्तिक सामाजिक स्तरावरती प्रत्येकाला साक्षर किंवा प्रत्येकाला अवेअरनेस जो म्हणतो आपण की अवेअर केलं पाहिजे, किंवा कुणीही अशा मनोधैर्याने अशा पद्धतीने वागू नये, बोलू नये. आणि अशा पद्धतीने समाज जर आपण जागृत करू शकलो तर या गोष्टींमध्ये बऱ्याच अंशी फरक येण्याचे हे आहेत, फरक पडू शकतो. राहता राहिला प्रश्न पोलीस प्रशासनाचा. पोलीस प्रशासनाला घेऊन बऱ्याचशा सामाजिक संस्था हे काम करतायत आणि त्याला अजून थोडंसं त्या सामाजिक संस्थांना फ्री हँड किंवा त्या सामाजिक संस्थांनी स्वतःचं मूल्यांक म्हणजे मोजमापन किंवा आपण व्हॅल इव्हॅल्युएशन जसं म्हणतो मूल्य ते करून घेतलं पाहिजे की नेमकं समाजात इथून पुढे त्यांनी स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी कशा पद्धतीचं एक मोहीम किंवा काय राबवलं पाहिजे आणि त्यात आमच्यासारखे पत्रकार असतील, आमच्यासारखे वैचारिक लोक असतील, त्यांची त्यांनी मदत घ्यावी, त्यांनी फरक पडेल. ही मनोवृत्ती साहेब, याला कुठलं प्रशासन शासन जबाबदार नाही.
लाडकी बहीण योजना गरजेची का लाडक्या बहिणीची सुरक्षा गरजेची?
दोन्ही गोष्टी आता काय झालेलं आहे की आपल्या शासनानं ज्या पद्धतीने लाडकी बहीण आणली साहेब, आता उद्या तुमच्या घरी एखादी स्त्री असेल किंवा तुमची ताई असेल, कोणी असेल किंवा माझ्या घरी असेल आणि त्यांना जर गव्हर्नमेंट पैसे देत आहे आणि मी जर म्हणलं नाही बाई तू घेऊ नकोस, ती म्हणली मग मला तू दे, मग त्यावेळी जर तो फार मोठा म्हणजे धर्म संकटात टाकण्याचा प्रश्न आहे की पैसे पहिले का तुमचं कर्तव्य पहिलं. आता काय झालेलं आहे की माणसाला उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा त्याला त्याची मौज मजा चंगळ करण्यासाठी पैसे फार महत्वाचा घटक आहे. तर या परिस्थितीमध्ये ह्या दोन्ही गोष्टींची जागा आपापल्या जागेवर आहे, त्यामुळे आपण ते ठरवू शकत नाही नेमकं सुरक्षा महत्वाची. हा, सुरक्षा शंभर टक्के महत्वाची, पण आजकाल सगळ्या स्त्रिया त्यांनी अशा स्तरावरती स्वतःला साक्षर करावं की स्वतःची सुरक्षा जास्तीत जास्त स्वतः कशी करता येईल याच्याकडे कल त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
सर, आता आपण बघितलं विधानसभेला जो काही निकाल लागला, आता त्याला बराच काळ लोटलेला आहे, त्याच्यावरती चर्चा करण्यात काही अर्थ नाही. पण जो निकाल लागला होता, आता राहुल गांधी त्यावरती अग्रेसर अग्रेसिव्ह आजही आहेत. संपूर्ण काँग्रेस एका बाजूला अग्रेसिव्ह होताना दिसते, पण महाराष्ट्रातले इतर पक्ष त्या राज ठाकरे मध्यंतरी बोलले, पण ते अग्रेसिव्ह असे दिसत नाहीयेत. तर शिर्डीमध्ये जे काही एका इमारतीतच सात हजार मतं वाढले अचानकपणे. एखादी बिल्डिंग किंवा एखादी इमारत तिच्यामध्ये जास्तीत जास्त पन्नास घरं असतील, त्यामध्ये सात हजार लोकसंख्या, सात हजार मतं वाढले, यावर म्हणजे सगळे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
काय आहे की तुम्ही लोकसभेनंतर प्रामुख्याने जर बारकाईने पाहिलं की आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आपलं जेवढं राज्य आहे तर तिथे लोकसभेत आपल्या सगळ्या ह्या यांची इंडिया आघाडी जी आहे यांना चांगल्या पद्धतीचं यश मिळालं. यश मिळाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचं यश हे टिकवून ठेवण्यासाठी जशी त्यांची जी मागची फोर्स होती की ज्या पद्धतीने ते काम करत होते ते त्यांनी पुढे कंटिन्यू नाही ठेवलं, हे पब्लिकमध्ये तुम्हाला दिसून आलं. एक राहता राहिला दुसरा प्रश्न की जर ते तिथं ती लोक कमी पडत असतील तर आज बीजेपीचं खरंच या बाबतीत की आता आपण वोटिंग आणि ते मत फरक किंवा शिर्डीचा प्रश्न तो याच्यानंतरचा ह्याच्यात बोलतो मी, पण प्लॅनिंग असेल किंवा ऑन अप फ्रंट जाऊन प्रचार करण्याचं जे वकूब आत्ता बीजेपीला प्लॅनिंग जे त्यांचं आहे ते खरंच सुंदर आहे आणि सुरेख आहे. राहता राहिला प्रश्न त्यांचं संघटन आता ते सत्तेत असल्यामुळे स्ट्रॉंग आहे. तर ह्या सगळ्यांवरती जर राहुल गांधी किंवा कुठल्याही त्या विचाराच्या पक्षांना पुढे जायचं असेल तर त्यांना त्या पद्धतीचं त्याच्या पुढच्या लेवलचं प्लॅनिंग घेऊन यावं लागेल, तर ते शक्य आहे. एक दुसरा प्रश्न आता असा आहे की तुम्ही म्हणता की त्या ईव्हीएमचा, आता ईव्हीएमच्या बाबतीमध्ये इतके मतमतांतर आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे राष्ट्रीय स्तरावरती राहुल गांधी राहुल गांधी हे एकटे पडलेले दिसत आहेत. त्याचं कारण आहे कारण की आतापर्यंत भारत देशात तुम्ही एवढ्या दिवस बीजेपीनी पाठोपाठ सत्ता सत्तेमध्ये ती राहिलेली नाहीये आणि काँग्रेस नेहमी सत्तेत राहिलेले आहे. आता या लोकांना असं आमच्या लोकांचा मानस झालाय की सत्तेत राहायची सवय झाली होती आणि गांधी फॅमिलीनी थोडंसं मला वाटतं की त्यांचा जो काही कॅडर आहे तो त्यांनी बदलून किंवा आमच्यासारख्या लोकांना आम्ही फारच छोटे आहोत की असं काहीतरी सजेशन देणं, पण चांगले बदल करावेत आणि चांगले बदल करून ईव्हीएमवर दोष न देता ते टेक्निकली कसे साऊंड होतील, टेक्नॉलॉजी कशी त्यांना त्यांच्या प्रचारात सपोर्ट करेल, ते लोकांपर्यंत कसे पोचू शकतील.
बरोबर.
आणि म्हणजे ते पत्रकाराचं काम करतात साहेब मूळतः. निषेध नोंदवणं, व्हर्च्युअल त्यांच्या ट्विटर हँडलवरती फक्त सांगणं की नाही आम्हाला असं वाटलं. आत्ता जसं भारत जोडो सारखे त्यांचे उपक्रम, तशा पद्धतीचे उपक्रम त्यांनी सारखे म्हणजे एका सर्टन पिरियडसाठी एका रेग्युलर इंटरव्हल्समध्ये त्यांनी राबवावेत, जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट त्यांना भविष्यात दिसू शकतो.
सर, आता आपण गेल्याच आठवड्यात एक सुरेख मराठी भाषेवरती अग्रलेख लिहिला होता, जे संपादकीयमध्ये आपण लिहिलं होतं.
जी. हम्म.
त्या संपादकीयमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी आता केंद्र सरकारने त्याला अभिजात भाषेचा दर्जा दिला आपल्या मराठीला.
हम्म.
त्यानंतर केंद्र राज्य सरकारने सुद्धा त्या त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात सगळीकडेच मराठी बंधनकारक केलेली आहे.
हम्म.
पण मूळ कुठं रोवलं गेलंय की मराठीचा जो काही ढाचा आहे तो असं पाडण्याचं काम काही मराठी लोकांनी केलं असं तुम्हाला वाटतंय का? आणि काय नेमकं प्रकरण मराठीमध्ये?
नाही, याच्यात याच्यात काय घडलेलं आहे तुम्ही बारकाईने जर बघितलं, कविता आपले जे कुसुमाग्रज असतील ज्यांनी मराठीला एक वेगळ्या स्तरावरती नेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हा. हम्म.
आणि काय झालं की आपलं राज्य हे बाकीच्या राज्यांमध्ये आणि आपल्यात मूळ फरक हा आहे की आपण एक कमर्शियल स्टेट म्हणून ओळखले जातो. आता कमर्शियल स्टेटचं सनी सर असे तुम्ही पहा बारकाईने की आपल्याकडं सगळ्या राज्यातनं लोक येतात, सगळ्या जाती, धर्म, पंथ, प्रांत अशा सगळ्या पद्धतीचे लोक राहतात.
हम्म. बरोबर. हो.
मग ज्यावेळी इथे एवढ्या खोल पद्धतीने अर्बनायझेशन गेले अनेक वर्ष झालं असेल, म्हणजे तुम्ही जर मुंबई पाहिली आता आणि पन्नास साठ वर्ष जर तुम्ही मुंबईचा इतिहास पाहिला, तिथे सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, बरोबर.
बरोबर.
मग तुम्ही आता जर समजा तुमचे सहकारी असतील आणि त्यांना जर एखादी ते ख्रिश्चन्स असतील आणि ते ख्रिश्चन इंग्लिश बोलतायत, तर तुम्ही ते इंग्लिशला एक्सेप्टन्स असतो.
हम्म.
आणि त्यात काय घडलं की मूळतः आपल्याकडे इंग्रजांचा जो वावर होता तो मुंबईसारख्या त्या डॉकयार्ड म्हणजे त्या आयलँडवरती, त्या द्वीपावरती जास्त प्रमाणात होता. मग तिकडे त्यांनी काय त्यांच्या सोयीप्रमाणे तिथनं खाली कोकणापर्यंत इंग्लिशचा जो एक साधारण ची रुजवली ती जास्त प्रमाणात रुजवली. मग ती इंग्लिश जास्त प्रमाणात रुजवल्यानंतर तिचं एक दुसरं असं झालं की ती तुमच्या लीगल म्हणजे कोर्टामध्ये इंग्लिश. आता तुम्ही जर पाहाल की जर कोर्टात गेलं जर इंग्लिश तुम्हाला आलीच पाहिजे, इंग्लिशमध्ये तुम्ही बोललंच पाहिजे. आज मुंबईच्या हायकोर्टात गेल्यानंतर तुमचा ड्राफ्ट जर इंग्लिशमध्ये नसेल तर तो एक्सेप्ट केला जात नाही. आता मी या अभिजात दर्जाच्या नंतर तिथं काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी गेलो, पण तितके बदल अजूनही झालेले नाही आहेत.
आजही तशीच.
हा, तर ते बदल होतील, म्हणजे भविष्यात होऊ शकतील. आपण ते लगेच त्याच्या निष्कर्षावर येणं शक्य म्हणजे चुकीचं आहे. पण मग ज्या लीगल सिस्टममध्ये इंग्लिश आहे, परत आपल्या लोकांचं म्हणणं आहे की आता तुमचा समजा उद्या तुम्हाला बाळ झालं किंवा आमची जी माझी जी मुलं आहेत किंवा मी स्वतः इथे सेंट उर्सुलाजमध्ये शिकलो, तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जर इंग्लिशला आत्ता ज्या पद्धतीचा ॲक्सेप्टन्स आहे ग्लोबली, त्यामुळे तो थोडासा आपल्या लोकांमध्ये फरक आहे, झालाय, हे आपण ॲक्सेप्ट करावं लागेल.
हम्म.
आणि मग राहता राहिलं की हिंदीचं थोडंसं जास्त पेव, त्याचं कारण असं आहे की आपली जी फिल्म इंडस्ट्री, त्या फिल्म इंडस्ट्रीचं जे खप आहे त्यांच्या म्हणजे मीडियाचा, त्यांच्या त्या पिक्चरचा, तो हिंदीमध्ये जास्त आहे.
हम्म. बरोबर. हो,
आपले जेवढे खाण आहेत ते हिंदीचं त्यांचं प्रभुत्व जास्त आहे. आणि आतापर्यंत समजा बीजेपीने आता थोडा फरक झाला आहे ओ टी टीमुळे, पण एकंदरीत हिंदीचाच मूवी किंवा हिंदीचाच पिक्चर हा जोरात चालतो.
शंभर टक्के.
हा, त्यामुळं थोडंसं मराठी नक्कीच मागं पडल्यासारखी झाली आहे. पण मला वाटतं आत्ता काही दिवसात आता मराठीचे पिक्चर चांगले येत आहेत. परत मराठी.